लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या वितरणाच्या संदर्भात कम्प्लिटली 2 महिन्याचा आता गॅप पडलेला आहे, नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा, कारण डिसेंबरचा महिना जवळपास संपत आलेला आहे. आणि बघा, आपण या अगोदर पण पाहिलं होतं की 21 तारखेच्या नंतर वितरण होण्याची शक्यता होती आणि त्याच्यामध्ये पण आपल्याला खास करून 24 तारखेपर्यंतच आपल्याला त्याची शक्यता होती आणि आज 24 तारीख आहे आणि आजपर्यंत कुठल्याही प्रकारची अपडेट आलेली नाही, काल पण आलेली नाही. आणि यामुळे एकंदरीत जे आहे वितरण पुढे जाणार, म्हणजेच या वितरणाला पुढचा महिना म्हणजे जानेवारीचा महिना उजडणार, अशा प्रकारची बाब आता यावरून स्पष्ट होते आहे. परंतु तुम्ही असं म्हणाल की हो सर, आम्हाला ऑलरेडीच माहीत होतं, नाही पुढे जाणार आहे खूपच वितरण असं तसं वगैरे वगैरे. पण आता तुम्हाला एक खूप महत्त्वाची अपडेट सांगतो, कालचीच अपडेट. कालची अपडेट अशी आहे की निराधार योजनेच्या संदर्भात बघा, त्या योजनेच्या वितरणाच्या संदर्भात अपडेट आलेली आहे. त्याच्यामध्ये आज किंवा उद्या म्हणजे पोर्टल आज आणि काल, सॉरी आज आणि काल पोर्टल बंद राहणार होतं त्यांचं आणि त्यानंतर त्यांच्या वितरणाला सुरुवात कधीही होऊ शकते. कोणत्या योजनेच्या संदर्भात? निराधार योजनेच्या संदर्भात. पण लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात तशी अपडेट नाही आहेत. तिकडे अपडेट येते आहे पण इकडे येत नाही. त्यामुळे कदाचित आपल्या लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात पण वितरणाला सुरुवात कधीही होऊ शकते. पण मात्र डिसेंबरच्या महिन्यामध्ये अशा प्रकारची कोणतीही अपडेट येण्याची शक्यता आता जवळपास कमी आहे. त्यामुळे माझी एकंदरीत राज्य शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर वितरण करा आणि असं करू नका की जास्तीत जास्त हप्ते पेंडिंग पाडायचे आणि त्याच्यातला एकच हप्ता द्यायचा. त्यामुळे जर तसं झालं तर जास्तीत जास्त आपल्याला जे आहे आपल्या या माध्यमातून या योजनेच्या संदर्भात आवाज उठवणं लागेल, जेणेकरून लाडक्या बहिणींचे किमान 2 हप्ते तरी त्यांना मिळतील. नाहीतर असं नको व्हायला फक्त 17वाच हप्ता दिला, मग नंतर आम्ही तुम्हाला 18वा देतो, मग आणखी 2-3 हप्ते पेंडिंग पाडतो, नंतर मग आम्ही तुम्हाला 19वा हप्ता देतो, असं घडायला नाही पाहिजे. द्यायचे असेल तर 2 हप्ते एकत्रित द्या, म्हणजे नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा. आणि शक्य असेल जर समजा जानेवारीच्या खूप लेट जर वितरण झालं तर मग 3 हप्ते एकत्रित जे आहे मिळावेत, अशा प्रकारची आपली मागणी राहणार आहे आणि अशा प्रकारे सरकारने करावं. विनाकारण लाडक्या बहिणीचा लाभ जो आहे तो पेंडिंग पाडू नये, ही बाब इथून समजून घेण्यासारखी आहे. बघा, वितरणाला आता खूप उशीर होतो आहे ही सर्वांना बाब क्लिअर होती आहे, परंतु आपण याला आता काही करू शकत नाही. सध्या आपण फक्त आपल्या माध्यमातून जेवढं होईल तेवढं आपण लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आवाज उठवण्याचं काम करीत आहोत. पण एक गोष्ट इथे समजून घ्या की 24 डिसेंबरपर्यंत खरं तर म्हणजे मी सांगितलं तुम्हाला 22 ते 24 डिसेंबर या दरम्यान जर वितरण नाही झालं तर वितरण पुढे जाणार. मग वितरण आता तुम्ही म्हणाल सर आणखी 31 डिसेंबरचा महिना आहे, त्या 31 डिसेंबर दरम्यान जर संजय गांधी निराधार योजनेचं वितरण चालू झालं तर कदाचित याही योजनेचं वितरण होईल का, तर असं होणार नाही. मला असं वाटतंय की आता या डिसेंबरच्या महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारची वितरणाच्या संदर्भात अपडेट येण्याची शक्यता फार कमी आहे. राज्याच्या महिला बालविकास मंत्री त्यांनी तर कोणत्याच प्रकारची अपडेट दिली नाही आतापर्यंत. एरवी त्या खूप मोठ्या अपडेट द्यायच्या, पण आता यावेळेस तर मात्र 2 हप्ते झाले आहेत, 2 हप्ते पेंडिंग पडले तरीही आम्ही वितरण या या दिवशी करणार, थोडी तरी माहिती द्यायला पाहिजे. काहीच माहिती येत नाही त्यांच्याकडनं. आणि खरं तर त्यांनी द्यायला पाहिजे बरं का, कारण एवढं वितरणाला जर का विलंब होत असेल तर ऑब्व्हियसली आपण कुणाला विचारणार, या विभागाच्या मंत्र्याला विचारणार आणि त्यांनी ती माहिती देणं अपेक्षित आहे. जानेवारी 16 तारखेपर्यंत म्हणजे जानेवारीच्या 16 तारखेपर्यंत आचारसंहिता आहे, तोपर्यंत वाट पाहायची काय? मग जर आपण काहीच बोललो नाही तर असंच वितरण पुढे पुढे चालणार का? आणि 3 महिन्याचं वितरण तर एकदा तर भेटणारच नाही. माझं तरी मत आहे एकत्रित 3 महिन्याचं वितरण तर शक्यता फारच कमी आहे. त्यामुळे जेवढे हप्ते पेंडिंग न पाडता लाडक्या बहिणींना लाभ देता येईल तेवढा देण्याचा सरकारने प्रयत्न करावा आणि लवकरात लवकर वितरण सुरू करावे ही शासनाला परत एकदा नम्र विनंती आहे. अजून किती दिवस वाट पाहायची लाडक्या बहिणींनी? त्यांना पण या योजनेच्या द्वारे या योजनेच्या निधीमधून त्यांना नियोजन करायचे असतात आणि संपूर्ण गोष्टी कोलमडतात एकंदरीत जर वितरण फार पुढे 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 गेलं तर. त्यामुळे लवकरात लवकर दखल घ्या आणि लवकरात लवकर योजनेच्या वितरणाला सुरुवात करा. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.